50 animals name in English and Marathi. 50 प्राण्यांची नावे इंग्रजी व मराठीमध्ये.
बफेलो म्हणजेच म्हैस. काऊ म्हणजेच गाय. ऑक्स म्हणजेच बैल. डॉग म्हणजेच कुत्रा. बिच म्हणजेच कुत्री. पपी म्हणजेच कुत्र्याचे पिल्लू. कॅट म्हणजेच मांजर. किटन म्हणजेच मांजरीचे पिल्लू. वाईल्ड कॅट म्हणजेच जंगली मांजर. शीप म्हणजेच मेंढी. गोट म्हणजेच बकरी. लॅम्ब म्हणजेच कोकरू. सील म्हणजेच सील. शार्क म्हणजेच शार्क मासा. स्नेक म्हणजेच साप. रॅट ऑर माऊस म्हणजेच उंदीर. मोल म्हणजेच चिचुंद्री. स्क्विरल म्हणजेच खार. फ्रॉग म्हणजेच बेडूक. क्रॅब म्हणजेच खेकडा. कॅमल म्हणजेच उंट. हॉर्स म्हणजेच घोडा. मेअर म्हणजेच घोडी. मंकी म्हणजेच माकड किंवा वानर. डॉंकी ऑर ॲस म्हणजेच गाढव. म्यूल म्हणजेच खेचर.
बुल म्हणजेच बैल किंवा सांड. बायसन म्हणजेच रानरेडा किंवा गवा. पिग म्हणजेच डुक्कर. बोअर म्हणजेच रानडुक्कर. याक म्हणजेच वनगाय. रॅबिट म्हणजेच ससा. स्नेल म्हणजेच गोगलगाय. टर्टल म्हणजेच कासव. लायन म्हणजेच सिंह. एलिफंट म्हणजेच हत्ती. टायगर म्हणजेच वाघ. बेअर म्हणजेच अस्वल. रायनोसोर्स म्हणजेच गेंडा. जिराफ म्हणजेच जिराफ. डिअर म्हणजेच हरिण. क्रॉकडाईल म्हणजेच मगर. वुल्फ म्हणजेच लांडगा. झेब्रा म्हणजेच झेब्रा. डायनासोर म्हणजेच डायनासोर. हिप्पोपॉटमस म्हणजेच पाणघोडा. फॉक्स म्हणजेच कोल्हा. जॅकल म्हणजेच एक प्रकारचा कोल्हा. हायना म्हणजेच तरस. वॉलरस म्हणजेच वॉलरस.